गवताळ वाढ म्हणजे शेतकरी बंधूंनो जे असे बंचने म्हणजे एकदम लहान लहान असे जे काही फुटवे निघतात की ज्या फुटव्यांचा पुढं ऊसच तयार होणार नसतो, तर ही गवताळ वाढ वेळीच ओळखणे, ती नष्ट करणे आणि त्या जागेवर दुसरा ऊस कसा लावायचा, तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश कापसे URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनेलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाच ते पंधरा टक्केपर्यंत या गवताळवाडीचा ऊस हा असतोच. ह्या व्हिडिओचा उद्देश असा आहे की की एकही रुपया खर्च न करता कमीत कमी पाच ते पंधरा टनापर्यंत तुमचं ऊस उत्पादन वाढावं, म्हणजे कमीत कमी तुम्हाला पंधरा हजारापासून ते साधारणपणे तीस चाळीस हजार रुपयेपर्यंत फायदा देणारा हा व्हिडिओ आहे. फक्त हा व्हिडिओ बघा आणि याप्रमाणे तुमच्या शेतामध्ये जाऊन फक्त अर्धा ते एक तास या व्हिडिओप्रमाणे करा, तुम्हाला शंभर टक्के या व्हिडिओचा फायदा निश्चितपणेच होईल. कारण आम्ही गेली एकवीस वर्ष ऊस या ऊस पिकामध्ये काम करत असताना ज्या काही आम्हाला ऊसामध्ये त्रुटी आढळल्या आणि त्यानुसार आम्ही शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळं शेतकऱ्यांना यापासून कशाप्रकारे जास्तीत जास्त उत्पादन ऊसाचं मिळवण्यासाठी ज्या काही अडकाडी येतात त्या नष्ट करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आम्ही आपणाला नेहमीच मदत करतो. शेतकरी बंधूंनो, आता ही गवताळ वाढ ओळखायची कशी ती लक्षात घ्या. ही गवताळ वाढ म्हणजे ही ठोंब एकदम पिवळ्या रंगाची, ह्याच्या पानांमध्ये कुठलंही हरितद्रव्य नसतं आणि ही पानं कुठल्याही प्रकारचा सूर्यप्रकाश खेचत नसल्यामुळं यांचा ऊसच तयार होत नाही. यांच्या या तीस चाळीस फुटव्यातून एखादाच ऊस तयार होत असतो. बऱ्याच वेळेला ही गवताळ वाढ आपल्या लावणीच्या ऊसामध्ये असते आणि ज्या कोयत्यानं आपण चांगला ऊस तोडतो त्याच कोयत्यानं ही गवताळवाडीची लावणीतली ऊसाची ठोंब कापल्यामुळं त्याच कोयत्याला ज्या त्या पेशी लागतात, म्हणजे जसं आपण सजीव आहे तसं वनस्पती सजीव आहे, जसं आपल्या शरीरात पेशी असतात, पेशींनी आपलं शरीर बनले, तसं या वनस्पती या शरीरात ज्या पेशी असतात त्या पेशी दुसऱ्या चांगला ऊस तोडताना त्याच्या शरीरात भिनत असल्यामुळं त्याच्या शरीरात सुद्धा हा चांगल्या ऊसांमध्ये सुद्धा गवताळवाढ हा रोग दिसून हा येतोच. तर हा गवताळवाढ ओळखायचं कसं, तर ह्या पिवळ्या ठोंबांच्या वरून. आणि खरं तर सांगायचं तर ही ठोंब सलग असतात, म्हणजे कमीत कमी चार पाच ठिकाणी ही सलग असतात. बऱ्याच वेळेला काही शेतकऱ्यांच्या शेतात तर जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त प्लॉट असा होतो. तर ही गवताळवाढीची ओळख आणि ती कशी होते, कुठे होते हे आपण आता जाणले. खास करून ह्याचा तोटा आपल्याला खोडव्याच्या शेतामध्ये होतो. खोडव्यामध्ये काय होतं, ज्या वेळेला ऊस असा गवताळ होतो त्यावेळेला आपल्याला कळतच नाही की ह्याच्यावरती उपाय काय करावा. मग वेगवेगळी कीटकनाशक, बुरशीनाशक आपण फवारत बसतो, परंतु लक्षात घ्या ह्याच्यावर कुठलाही उपाय नाही आहे. तुम्ही एक रुपयाचंही औषध ह्या गवताळवाढीसाठी खर्च करायचं नाही आहे. खरं तर हे गवताळवाढीचं ठोंब अशा प्रकारे हातात धरून उपडून टाकायचं आहे, कारण या गवताळवाढीच्या ठोंबाला मुळात मूळच नसतात. तुम्ही ह्याला सहज जरी हात लावला, नॉर्मली थोडीशी ताकद जरी लावली तरी ही ठोंब उपडून निघतं. आणि हे तुम्हाला लावणीमध्ये ओळखता येतं, पण कधी, साधारणपणे बाळभरीच्या आधी. तर बाळभर करायच्या आधी किंवा बाळभरीच्या नंतर त्याला माती लागल्यामुळं थोडंसं ते उपटणं मुश्किल होतं, पण हे तुम्हाला कसल्याही परिस्थितीत काढलंच पाहिजे, ह्याच्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. कारण जर तुम्हाला तुमचे पंधरा ते पंचवीस तीस चाळीस हजार रुपये जास्त उत्पादन मिळवायचं म्हणजेच तुमचा हीच जी जागा आहे ती जागा भरून काढायसाठी ह्या जागेवरचं गवताळ ठोंब तुम्ही उपडलं की ह्या ठिकाणी रोप लावायच्या अजिबात नादाला लागायचं नाही. तर इथं काय करायचं आहे, त्या तुमच्या ऊसातला किंवा तुमच्या शेजाऱ्याच्या ऊसातला जेटा ऊस काढायचा, त्या जेट्या ऊसाचे वरून वाडं मारायचं आणि जेट्या ऊसाच्या साधारणपणे त्याला तीन डोळा असायला पाहिजेत, म्हणजे तीन कांड्या तुम्ही तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे पुरून ठेवायच्या की त्याचा एक डोळा हा जमिनीत गेला पाहिजे. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, ऊस आपण शेतात लावतो म्हणजे ऊसाचा डोळाच लावतो, लक्षात घ्या. ट्रेमधून आपण रोपं आणतो म्हणजे त्या डोळ्यापासूनच रोपं तयार केलेली असतात. तर हा असा ऊस उभा जमिनीत खवल्यामुळं जो एक डोळा तुमचा जमिनीच्या खाली आहे, लक्षात घ्या, आडवी कांडी अजिबात घालायची नाही, उभीच का कांडी खवायचे हे लक्षात घ्या. तुमचा पहिला ऊस साधारणपणे दोन अडीच महिन्याचा झाल्याशिवाय लावणीत किंवा खोडव्यात तुम्हाला ही गवताळवाढ ओळखता येत नाही. तोपर्यंत आपला पहिला ऊस जो आहे तो कमीत कमी अडीच तीन साडेतीन फुटाचा झालेला असतो. हे ओळखसपर्यंत आणि इतर रोप तुमचं अर्ध्या फुटाचं किंवा एका फुटाचं रोप लावेपर्यंत ह्या दोन्ही गोष्टी अजिबात मॅच होत नाहीत. हे मॅच कधी होणार आहे, जर तुम्ही तिथं तीन डोळ्याची उभी कांडी खवली तरच. हो, दोन डोळ्याची सुद्धा नाही, कारण एक डोळा तुमचा जमिनीत जाणार आहे. तीन डोळ्याची जर तुम्ही कांडी खवली तर वरचे जे दोन डोळे आहेत त्या दोन डोळ्यातूनच जो तुम्हाला वरच्यावरच जो फुटवा निघेल त्याच्या बुडाला माती लागेल तुमची भर लागत असताना, म्हणजे ती बाळभर असो अगर मोठी भर, त्यावेळेला त्या ऊसाच्या बुडाला भर लागल्यामुळं त्याच्यापासून येणारे जे फुटवे आहेत ते तुमच्या पहिल्या ऊसासारखेच मॅच होणार आहेत. थोडेफार मागे पुढे राहतील, परंतु एकही रुपया खर्च न करता आपल्याच शेतातले दुसऱ्या उभ्या कांड्या आणून इथं खवणे आणि ह्या उभ्या कांड्या अशा एक एक जरी खवल्या तरी पुरेशा आहेत. जर तुम्हाला दोन कांड्या म्हणजे तीन तीन डोळ्याच्या खवायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि हा प्रयोग वगैरे नाही आहे, कारण आम्ही या क्षेत्रात एकवीस वर्ष राबलेलो आहोत. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. इच्छा आमची एकच आहे की आमच्या नॉलेजचा आपल्या शेतकरी बंधूंना फायदा व्हावा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही एकही रुपयाचा आमचा प्रोडक्ट विकत नाही आहोत. आम्ही आमचं विकावं हा मुळात आमचा उद्देशच नाही आहे. फक्त आमच्या नॉलेजचा तुम्ही उपयोग करून घ्या. ऑलरेडी यूट्यूबवरती सर्च करा, साडेतीनशे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती URJA INDUSTRIES या नावानं. तुम्हाला तुमच्या पिकाची कुठलीही शंका असेल तर कधीही तुम्ही आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी या नंबरवरती आम्हाला तुमच्या ऊसांचे फोटो पाठवा. तुम्हाला खतं कुठली टाकायची आहेत, कुठलं तणनाशक फवारायचं आहे, कुठले टॉनिक फवारायचे आहेत, ही सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ. खरं तर शेतकरी बंधूंनो, आज सगळीकडे आपण बघतोय सगळे लोक लिक्विडमध्ये औषधं विकतात. मार्केटमध्ये आम्ही एकमेव आहोत की जे आम्ही ओरिजिनल पावडर फॉर्ममधली टॉनिक ग्रेड, म्हणजे ज्यावेळेला आमच्या आळवण्या दिल्या जातात आम्ही गॅरंटी देतो की आमचे फुटवे हे अंगठ्यासारखे जाड असणार. आमच्या फवारण्या घेतल्या जातात त्यावेळेला ऊर्जा तंत्रज्ञान गॅरंटी देते सहा ते सात कांड्या वाढवण्याची. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा. फेसबुकवरती जर तुम्ही असाल तर स्मार्ट शेतकरी सर्वात कमी खर्चात सर्वात जास्त उत्पादन हा आमचा व्हिडिओ सोर्स आहे. इंस्टाग्रामवरती देखील आम्ही URJA INDUSTRIES या नावाने आहोत. म्हणजे तुम्हाला कुठलीही तुमची शंका असो तुम्ही आम्हाला कॉलसुद्धा करू शकता, परंतु कॉल जर रिसीव्ह झाला नाही तर मात्र आपण व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्टमध्ये राहा. तुमचा मित्र मार्गदर्शक गुरु म्हणून मी आपणाला मदत करायला नेहमीच तयार आहे. नमस्कार.